नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेत पेन्शन थेट 2500 रुपये इतकी वाढली आहे. कोण पात्र आहे, कोणाला ही वाढ मिळणार, तुमचं नाव यामध्ये आहे का? आजच्या व्हिडिओमध्ये आपण या योजनेतील नवीन अपडेट, पात्रता, अर्ज प्रक्रिया आणि महत्त्वाच्या सूचना जाणून घेणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. योजना काय आहे? संजय गांधी निराधार अनुदान योजना ही सामाजिक न्याय विभागाची महत्त्वाची योजना आहे. या अंतर्गत गरजू, निराधार, अनाथ, अपंग, एकल महिला, गंभीर आजाराने त्रस्त व्यक्तींना दरमहा आर्थिक मदत दिली जाते. नवीन वाढीव पेन्शन कशी आहे? पूर्वी लाभार्थ्यांना दरमहा 1500 रुपये पेन्शन दिली जात होती. नवीन शासन निर्णयानुसार ही रक्कम आता 2500 रुपये इतकी वाढवण्यात आली आहे. म्हणजेच आता पात्र लाभार्थ्यांना महिन्याला 2500 रुपये मिळणार आहेत. कोण पात्र आहे 2500साठी? जे लोक सध्या या योजनेअंतर्गत 1500 रुपये मिळवत आहेत त्यांनाच पुढे 2500 रुपये पेन्शन मिळेल. नवीन लाभार्थ्यांना आधी 1500 रुपयेपासून सुरुवात होते. पात्र लाभार्थी वर्ग: अपंग, दृष्टीहीन, अनाथ, विधवा किंवा घटस्फोटित महिला, गंभीर आजार, TB, cancer, AIDS, कुष्ठरोग इत्यादी. अर्ज करण्याची प्रक्रिया: स्थानिक तहसील कार्यालय, पंचायत समिती किंवा जिल्हा समाज कल्याण कार्यालयात जाऊन अर्ज करता येतो किंवा sjsa.maharashtra.government.in या अधिकृत वेबसाईटवरून माहिती मिळवता येते. आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, रहिवासी दाखला, उत्पन्न प्रमाणपत्र, 21,000 रुपयेपेक्षा कमी उत्पन्न असणे आवश्यक आहे. बँक पासबुक, अपंगत्व प्रमाणपत्र जर लागू असेल तर. यामध्ये नवीन नाव नोंदवायचं असेल तर स्थानिक कार्यालयात अर्ज भरावा लागतो. लाभासाठी तपासणी आणि मंजुरीनंतरच नाव यादीत घेतलं जातं. महत्त्वाच्या सूचना: या वाढीव पेन्शनमुळे अनेकांना मोठा दिलासा मिळणार आहे. तुमचं नाव यादीत आहे का हे तपासण्यासाठी जिल्हा समाज कल्याण विभागात चौकशी करा. अनेक वेळा बँक खाते चुकीचे असल्याने पेमेंट थांबते, त्यामुळे खाते अपडेट ठेवा. मित्रांनो, ही माहिती गरजूंपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा. तुमच्या प्रश्नांसाठी कमेंट करा. मी प्रत्येक शंका सोडवण्यासाठी तत्पर आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठी मराठी न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.